Reliance was, is, and will always remain a Gujarati company.
आम्हाला असं वाटलेलं की रिलायन्स ही कंपनी इंडियन कंपनी आहे, भारतीय कंपनी आहे, पण त्यांनी काल स्पष्ट केलं गुजराती कंपनी आहे आणि ते असंही म्हणाले की माझी कर्मभूमी गुजरात आहे. मग महाराष्ट्रात तुम्ही आलात कशाला? इथे जमिनी आमच्या Marathi माणसांनी दिलेल्या आहेत तुमची कंपनी उभारण्यासाठी, आणि तुम्हाला जर वाटत असेल ही कंपनी गुजरातची आहे, सगळा बाडविस्तारा गुंडाळा, तुमचा अँटेलिया पण गुंडाळा आणि गुजरातला जाऊन बसा. महाराष्ट्रात तुमचं काम काय? Marathi भाषेबद्दल जेव्हा आम्ही बोलतो तेव्हा आम्हाला अख्खा देश संकुचित ठरवतो की हे महाराष्ट्राबद्दल विचार करतात, हे संकुचित आहेत, हे फक्त Marathi माणसाबद्दल विचार करतात, हे संकुचित आहेत. मग मुकेश अंबानी संकुचित नाही का? Marathi माणसांनी यापुढे विचार केला पाहिजे कुठलंही रिलायन्सचा प्रोडक्ट घेताना की आपण हे भारतीय कंपनीकडनं नाही घेत आहोत, आपण हे गुजराती कंपनीकडनं घेत आहोत. आणि यांचा जर उद्देश फक्त गुजरातचा विकास करण्याचा असेल तर महाराष्ट्रात तुम्ही काय करताय हा आमचा प्रश्न आहे.